भाईंदर पूर्व येथे भाईंदर स्टेशनजवळ एक दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. यानंतर मनसेने आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर आज परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी मनसेचं शिष्टमंडळ आज महानगरपालिकेत दाखल झालं होतं. नक्की या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांबरोबर काय बोलणी झाली, कुठल्या विषयावरती चर्चा करण्यात आली, आपण जाणून घेऊ.
पट्ट्यावर एक ॲक्सिडेंट झालेला, एक महिलाचा जीव गेलेला. MBMTची बस, परिवहनच्या ज्या विभागाच्या बस आहेत, त्यांच्या ज्या बस होत्या त्या कडून एक अपघात झालेला. अतिशय दुर्दैवाची गोष्ट होती. त्या निमित्ताने आम्ही एक लेटर दिलेला महाराष्ट्र निर्माण सेनेच्या एक शिष्टमंडळाने. तर त्या शिष्टमंडळामध्ये आमची एक 8-10 अटी होत्या अशा की परिवहन सेवे जी आहे ही बरोबर नाही आहे, याच्यामध्ये भरपूर त्रुटी आहेत, बस अनफिट आहेत. त्याचबरोबर मीरा भाईंदरमध्ये अनेकचे जे कारण आहेत ते बसमध्ये बस ते उभे राहतात स्टेशनच्या बाजूला, MBMTच्या पण बस आहेत आणि BSTच्या पण बस आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी गर्दी होते आणि त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येते. त्या वारंवार त्या ठिकाणी अपघात होत आहेत. तो पण एक विषय होता. ट्रॅफिक डिव्हिजनचा एक विषय होता. त्या ठिकाणी ट्रॅफिक डिव्हिजनचे कोणी कर्मचारी नसतात, त्या ठिकाणी ट्रॅफिकचा कोण कर्मचारी नसतो आणि त्याचबरोबर वॉर्डन नसतो. त्याचबरोबर न फेरीवाल्या क्षेत्रात या ठिकाणी जे बोर्ड असताना त्या ठिकाणी फेरीवाले बसलेले आहेत. फक्त मीरा भाईंदरमध्ये नवघर पट्ट्यामध्ये नाही तर मीरा रोडमध्ये बालाजी सर्कल असेल, जहांगीरच्या इथे असेल, बोरदेव असेल, असे अनेक ठिकाणी फेरीवाले न फेरीवाले क्षेत्र बोर्ड लागूनसुद्धा त्या ठिकाणी फेरीवाले बसत आहेत. आणि हे 2-5 2-5 नाही, कमी कमी 100-100, 200-200 जण बसत आहेत. त्याचबरोबर मीरा भाईंदरमध्ये मीरा रोड या ठिकाणी फेरीवाला क्षेत्र असूनसुद्धा त्या ठिकाणी फेरीवाल्याला बसायला देत नाही. असे अनेक विषय होते. त्या ठिकाणी सचिन तेंडुलकर मैदान या ठिकाणी फेरीवाल्याचं एक हे बांधलं आहे, बिल्डिंग बांधली आहे. त्यावेळेला फेरीवाल्याची हे व्हायला पाहिजे होती, त्या ठिकाणी ट्रान्सफर व्हायला पाहिजे होती, पण ते कुठे ट्रान्सफर न होता त्याच ठिकाणीच फेरीवाले जे बसत आहेत न फेरीवाले क्षेत्राच्या हिशोबाने त्या ठिकाणी. तर मला वाटतं त्याच्यावर पण आमचा आक्षेप होता. त्या त्या ठिकाणी ते सगळे फेरीवाले आम्ही त्या ठिकाणी स्थलांतर करायला सांगितलेले आहेत. असे अनेक विषय होते. पण त्यांच्याकडनं आम्हाला फेरीवाल्यांवर उद्याच कारवाई आम्ही करणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही स्थलांतर करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे रवी पवार साहेबांनी आणि मनोहरकर साहेबांनी. तर ह्याच्यावर इम्प्लिमेंटेशन नाही झालं तर महाराष्ट्र सेना रोडवर उतरेल आणि उग्र आंदोलन करेल. आता लक्षात घ्या, आता तुम्हाला आता सुटका नाही. अनेक लेटर तुमच्याकडे पोचल्यानंतर जर तुम्ही इम्प्लिमेंटेशन करत नसाल, त्याच्यावर कुठेतरी कायदेशीर हे व्हायला, कारवाई व्हायला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही त्यांना सांगितलं, उद्या 2 दिवसामध्ये इम्प्लिमेंटेशन नाही केलं तर आम्ही त्यांच्यावर त्यांचा जाब सवाल जवाब आणि आयुक्त आयुक्तांच्या गाडींच्या समोर आम्ही डेमॉन्स्ट्रेशन करू, हे पण तुमच्या माध्यमातून सांगतोय. त्यांनी इम्प्लिमेंटेशन करावं आणि जे गॅसच्या बाटल्या उचलण्याचा जो मोहीम चालू केलेली आहे, गॅसच्या बाटल्या कुणाच्या उचलत आहेत? जे करोडपती लोकांची जे मिठाची मोठे मोठे दुकान आहेत त्यांची फेरीवाले जे गॅस उचलत नाही आहेत. फेरीवाले जे गरीब लोक आहेत, जे महिला आज रोजगार करतायत, त्यांच्या गॅसच्या बाटल्या उचलत आहेत. तरी कुठेतरी सावत्र भूमिका नगरपालिकेची आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही त्यांना चेतावणी दिली आहे, तुम्हाला जर कारवाई करायची असेल तर सरसकट करा, जेणेकरून कुठल्या जे गरीब लोक आहेत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गरीब लोक जे व्यवसाय करतायत त्यांना कुठे त्रास होऊ नये आमची इच्छा आहे. त्यामुळे त्यांना आम्ही कळकळीची विनंती केली आहे की या गोष्टीवर जातीने आपण लक्ष द्या, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू आणि जे काही डेमॉन्स्ट्रेशन आता होईल ते आयुक्तांच्या कार्यालयाच्या समोर आणि गाडीच्या समोर होईल, हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
तुमच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, आताच काही दिवसापूर्वी एक दुःखद घटना झाली, त्या ट्रॅफिकच्या समस्या संदर्भात झाली होती. जसं साहेबांचा बऱ्याचशा विषय या ठिकाणी सांगितले की आम्ही बरेचसे विषय घेऊन गेलो, तर प्रामुख्याने तुम्हाला आमच्या नवघर रोडचं तुम्हाला सांगू इच्छितो की नवघर रोडवरती हमेशा रात्री 12पर्यंत ट्रॅफिक असतं. याचं उदाहरण असं आहे, याचं कारण असं आहे की इथले कोणते ट्रॅफिक ऑर्डर असतात किंवा ट्रॅफिक हवालदार असतात, अजिबात लक्ष नसतं, त्याच्यामुळे अपघात होत असतात. तर आता आम्ही आजच्या मीटिंगमध्ये जे ट्रॅफिक वाहतूक सेनेचे जे वाहतूकचे जे अधिकारी होते त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की याच्या पुढे नवघर रोडवरती प्रामुख्याने कोणतं ट्रॅफिक होणार नाही आहे. आणि दुसरा राहिला प्रश्न आता याचा फेरीवाल्यांचा, तर फेरीवाल्या संदर्भात साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितले आता की त्यांना कुठे ना कुठे स्थलांतर करा, कुठे ना म्हणजे सचिन तेंडुलकर ज्या ठिकाणी इमारत बांधली त्या ठिकाणी स्थलांतर करा. आम्ही फेरीवाल्यांच्या अगेन्स्ट नाही आहे, आम्ही त्यांच्या पोटावरती पण जाणार नाही आहे, परंतु जे वास्तू बांधले तिथे एक बदली करा, तिथे स्थलांतर करा आणि नवघर रोड आमचा तुमचा खाली करा.